ह्या वस्तू घरात बनवून ठेवलेल्या असल्या तर आपल्याला कुठलाही पदार्थ बनवायचा असला तर एकदम सोपा जातो बनवायला आणि पटकन आपली रेसिपी तयार होते. तर आता आपण इथे ब्रेड क्रम्स बनवणार आहोत. सहा ते सात मी इथे ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहे. आता इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावर आपल्याला हे ब्रेड ठेवून द्यायचे आहे. एक बाजूने आपल्याला व्यवस्थित गरम करायचे आहेत. तुम्ही थोडंसं बटर वापरलं तरीही चालेल किंवा बिना बटरचे किंवा तेलाचे गरम करून घेतले तरीही चालेल. मी आता असेच करते आहे, कुठलंही बटर वगैरे इथे मी टाकत नाही आहे. तर आपल्याला इथे ब्रेड क्रम्स करून घ्यायचे आहे. एक बाजूने आपले ब्रेड व्यवस्थितपणे गरम झालेले आहे, तर आपण पलटून आता दुसऱ्या बाजूने गरम करून घेऊया. ब्रेड क्रम्स तुम्हाला जास्त दिवस थोडे टिकवायचे असतील तर हे व्यवस्थितपणे असे गरम करून घेतले तरी चालतात. आणि पटकन तुम्हाला रेसिपीसाठी हवे असतील तर तुम्ही फक्त ब्रेड न गरम करता मिक्सरमध्ये फिरवला तरीही तात्पुरता चालतो. जर तुम्हाला जास्त वेळ ठेवायचा असेल तर तुम्ही गरम करून घेऊ शकता. तर ह्या प्रकारे माझे सर्व ब्रेड गरम करून झालेले आहेत. आता आपण ह्याचे बारीक तुकडे करून मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर ह्या प्रकारे आपल्याला मिक्सरमध्ये तुकडे करून टाकायचे आहेत. एका वेळेस हे ब्रेड सर्व होणार नाही, तर मी इथे थोडे थोडे करून टाकणार आहे. तर हे बघा, इथे आपले हे ब्रेड क्रम्स तयार झाले आहेत. हे ब्रेड क्रम्स तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात, बरेच दिवस चालतात. तर दुसरी रेसिपी आपण बघणार आहोत, जीरा पावडर. जीरा पावडर सोपी आहे बनवण्यासाठी. तर इथे मी एक वाटी जिरे घेतलेले आहे. कढई गरम आपली झालेली आहे इथे. तर आपल्याला हे व्यवस्थितपणे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. जिरे भाजताना त्याचा सुगंध यायला लागला की आपले समजायचे जिरे आपले भाजले गेले आहेत आणि थोडा त्याचा कलर चेंज झाला तर आपण गॅस बंद करून पुन्हा त्यावर थोडेसे परतवून घ्यायचे आहे, कारण आपली कढई गरम असल्यामुळे जिरे हे खाली काळपट होऊ शकतात. तर आता मी एका ताटलीमध्ये काढून घेतलेले आहे आणि आता हे मिक्सरला फिरवून घेत आहे. जीरा पावडर घरामध्ये तयार असली तर कुठलाही चाट बनवायचा असेल किंवा कुठला आपल्याला घरामध्ये वेगळा पदार्थ, भेंडीची भाजी बनवायची असेल, भरलेली भेंडी बनवायची असेल तर त्यासाठीही आपण इथे वापरू शकतो. अनेक पदार्थांमध्ये आपण ही जीरा पावडर वापरू शकतो.
आता पुढची रेसिपी आपण बघणार आहोत Chilly flecks. इथे मी वीस ते पंचवीस लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तर कढईमध्ये आपण ह्या परतून घेणार आहोत. त्याचं जे मॉइश्चर आहे ते घालवण्यासाठी आपल्याला इथे ह्या परतवून घ्यायच्या आहेत. सुक्याच आपल्याला ह्या लाल मिरच्या कढईमध्ये भाजून घ्यायच्या आहेत. थोडासा त्याचा रंग चेंज झाला पाहिजे, जास्त आपल्याला काळपट करायच्या नाही आहेत. तर अशा प्रकारे आपल्या ह्या लाल मिरच्या भाजून झालेल्या आहेत. किती खडखडीत आवाज येतोय बघा, म्हणजे याचं मॉइश्चर पूर्ण गेलेलं आहे. आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. अशा प्रकारे आपले Chilly flecks तयार झाले. पिझ्झा, पास्ता किंवा चाटमध्ये तुम्ही हे वापरू शकतात. पुढची रेसिपी आपण बघणार आहोत वेलची पावडर. मी इथे अर्धी वाटी वेलची घेतलेली आहे. कढई आपली इथे गरम झालेली आहे, त्यामध्ये मी ही वेलची भाजून घेते आहे. मी वेलची आपल्याला इतपत भाजायची आहे की दाबल्यानंतर ही वेलची फुटली गेली पाहिजे ह्या प्रकारे. तर ही आपली व्यवस्थित वेलची आपली गरम झालेली आहे. आता मिक्सरमध्ये आपण काढून घेऊया आणि वाटताना ह्यामध्ये मी दोन चमचा साखर टाकणार आहे. साखर टाकल्यामुळे वेलची व्यवस्थितपणे बारीक होते. तर ह्या प्रकारे बघा आपली ही वेलची पावडर तयार झालेली आहे, पूर्णपणे बारीक झालेले आहे. वेलचीचे साल आपल्याला कुठेही दिसत नाही. कुठलाही गोडधोड पदार्थ बनवण्यासाठी पटकन वेलची पावडर आपल्याला वापरता येते. खीर, शिरा वगैरे बनवण्यासाठीही आपल्याला इथे वापरता येते. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवा. हाताशी असलं की कुठलाही पदार्थ पटकन होतो. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.